नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आषाढ महिना आला की महाराष्ट्रात आषाढी वारीचं चर्चा सुरू होते, आषाढी वारीची तयारीची लगबग सुरू होते आणि आषाढी वारी आषाढीच्या पौर्णिमेच्या आषाढी एकादशीच्या दिवशी दिंड्या पंढरपुरात पोचतील यासाठी सगळ्याची धावपळ सुरू असते. सर्वांच्या नावे विठुरायाचं नाव असतं आणि हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असंच गजर सुरू असतो. महाराष्ट्रातून ज्ञानेश्वर महाराजांच्या सर्व भावंडांच्या दिंड्या त्यांच्या त्यांच्या मूळ ठिकाणापासून निघतात आणि पंढरपूरला येत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे आधुनिक संत झाले त्या संत शेगावच्या संत गजानन महाराजची दिंडी पण शेगावहून निघून पंढरपूरला येत असते. सद्यस्थितीत सर्वात प्रथम आणि सर्वात लांब अंतर कापून येणारी अशी शेगावच्या संत गजानन महाराजची दिंडी मार्गस्थ झाली असून तिनं काल विदर्भातील अंतर कापत मराठवाड्यात प्रवेश केला आहे. या दिंडीचं वैशिष्ट्य असं, ती शिस्तबद्ध असते. त्यांचे भालदार चोपदार त्यांचे संरक्षक असतात आणि ते शिस्तीनं आपली दिंडी घेऊन शेगावहून पंढरपूरकडे निघत असतात. जागोजागी ठरलेल्या ठिकाणी त्यांचा मुक्काम असतो आणि त्या ज्या ठिकाणी मुक्काम ठरलेला असतो तेथील लोक या दिंडीतील वारकऱ्यांचं भोजनाची, निवासाची सर्व सोय करत असतात. दिंडी शक्यता जुलैच्या पहिल्या आठवड्यात धाराशिव जिल्ह्यात प्रवेश करती होईल आणि धाराशिव येथेही तिचा मुक्काम असेल. दुसरी दिंडी निघाली ती मुक्ताईनगर येथून.
ती संत मुक्ताबाईची. संत मुक्ताबाईच्या दिंडीचं पंढरपूरपर्यंत पोचण्याचं अंतरही तसं फार दूर आहे. ही दिंडी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथून निघाली आणि मजल दर मजल करत ती आता पंढरपूरकडे निघालेली आहे. ही दिंडी जळगाव जिल्ह्यातून जालना जिल्ह्यात जाते. जालना जिल्ह्यातून ती पुढं <clears throat> Beed जिल्ह्यात जाते. बीड जिल्ह्याच्या कोपऱ्यातून ती काही भाग नगर जिल्ह्यातून पार करत सोलापूर जिल्ह्यात जाते आणि पंढरपूरला ती पोचत असते. तिसरी दिंडी निघाली आहे ती म्हणजे ज्ञानेश्वरांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथाची, ती जी की त्र्यंबकेश्वर च्या डोंगरातल्या निवृत्तीनाथाच्या समाधीस्थळापासून ती निघालेली आहे. ही दिंडी ही त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर, पुढं <clears throat> Sangamner, संगमनेरहून अहमदनगर अशी करत करत ती पंढरपूरला येते. आणि आता सर्वात महत्त्वाच्या ज्या दोन दिंड्या आहेत त्या शक्यता 16 जुलैला आपलं प्रस्थान करतील. एक असेल जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराया महाराजांची, ती देहूहून निघेल. देहूतून ती मंदिरातून निघेल आणि इनामदारवाड्यात ती मुक्काम करेल आणि पुढं मग ती निघेल पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवडहून ती पुण्यात मुक्काम करेल. पुण्यात तिचा शक्यता कधी एक दिवसाचा असतो, कधी 2 दिवसाचा. यावेळेस 2 दिवसाचा मुक्काम असेल. तर दुसरी दिंडी निघेल आळंदीतून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींची. तीही दिंडी तिथून निघेल. ती मंदिरातून दिंडी निघाली की तिचाही मुक्काम आळंदी शहरात राहील आणि दुसऱ्या दिवशी मग ती पुणे शहरातील विद्यापीठ चौकात तिचं आणि तुकोबारायाचं पालखीचं काही काल मिलन होईल आणि मग तिथून ती जाईल पेठेतील विठोबा मंदिरात तिचा मुक्काम राहील. हिचाही मुक्काम यावर्षी 2 दिवस पुण्यात राहील आणि हे मुक्काम पुण्यातून संपला की या दोन्ही दिंड्या पुणे शहरातून हडपसरपर्यंत एकामागोमाग एक त्याच रस्त्यानं जातील आणि हडपसरच्या गाडीतळापासून संत ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी ही दिवे घाटात म्हणजे सासवडच्या सासवडकडे निघेल. कठीण असा ती दिवे घाट त्या दिवशी पार करेल आणि सासवडला सोपान काकाच्या जवळ जाऊन ती मुक्कामाला थांबेल. तर विठुराय तुकोबारायाची दिंडी पुढं अशी लोणी काळभोर हे करत पुढं तिचा तिचा मार्गक्रमण करेल आणि या सर्व दिंड्या एकत्रित वाखारी येथे येतील. या सर्व दिंड्याचं तिथंही होईल आणि एकादशी दिवशी या दिंड्या विठुरायाच्या चरणी पंढरपुरात विलीन होतील. विठुरायाला साष्टांग नमस्कार घालतील, विठुरायाचं दर्शन घेतील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी समाज, सर्व समाज आनंदी राहो, सुख समाधानी राहो, सर्वांची उन्नती हो असं ते हे करतील. आणि मग त्या दिवशी पहाटे शासकीय महापूजा होईल आणि दिंडीचा कार्यक्रम संपेल असं दिसतंय. असाच कार्यक्रम तो असणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारनं म्हणजे महायुती सरकारनं जी काही आश्वासनं दिली होती, लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि विविध सवलती जाहीर केल्या होत्या, पण त्यातलं नुसतं ह्या सगळ्या त्यांच्या घोषणा ह्या बोलाचीच कडी आणि बोलाच्याच भात झाल्या आहे. त्यामुळं साहजिकच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या संदर्भात जनतेचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार प्रत्येक जिल्हा, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद गटाच्या ठिकाणी त्यांनी या संदर्भात आंदोलन सुरू केलं आहे. मग तेथील त्या परिसरातील आमदार असोत, खासदार असोत, पक्षाचे पदाधिकारी असोत, हे त्या आंदोलनात सहभागी होतात आणि घोषणा देतात. मग त्यांच्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते पण बरोबर असतात आणि सामान्य जनता पण त्यांच्याबरोबर असते, असं चित्र सध्या दिसतंय. धाराशिव जिल्ह्यातही जवळपास सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये हे आंदोलन जवळपास पार पडलेलं आहे. अशी स्थिती संपूर्ण महाराष्ट्रात पण आहे. तुम्ही तो दिलेली आश्वासनं पूर्ण करा, नसता खुर्च्या खाली करा, अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे. धाराशिव जिल्ह्यात खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, जिल्हा प्रमुख कैलास पाटील, रणजित पाटील आणि युवासेनेचे सर्व पदाधिकारी यांनी हिरिरीने यात भाग घेतला आणि लोकांनाही यात सहभागी करून घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जशा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जाहीर झाल्या आहेत, तसं मग अनेक पक्षात इतर पक्षाचे लोक येणं आणि याही पक्षातून दुसऱ्या पक्षात कार्यकर्ते जाणं, असा आयाराम गयारामचा खेळ सध्या वेगात सुरू आहे. सध्या चलती आहे ती शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची. त्यांच्या पक्षात अनेक म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. त्याच्यानंतर काही राष्ट्रवादीचे पण शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या पक्षात येत आहेत. कारण का हे तर त्यांचं त्यांनाच ठाऊक, परंतु पक्ष बलवान आहे असं प्रवेश करणाऱ्यांचं मत आहे. त्याचबरोबर पक्ष उमेदवारी दिल्यानंतर निवडणूक लढविण्यासाठी खर्च करण्यास एवढा तत्पर पण आहे आणि सक्षम पण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि साहजिकच त्यामुळंच हे पक्षांतराचं वारं, त्यातही जास्तीत जास्त कार्यकर्ते हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश घेत आहेत असं चित्र एकंदरीत महाराष्ट्रात तरी दिसतं. धाराशिव जिल्ह्यात पण सध्या तसं घडलं आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा असा हिरा त्यांच्या हाती सध्या लागला आहे, जो की महाराष्ट्र चर्मकार संघटनेचं काम अगदी पोटतिडकीनं करतो. तिकडं बबन घोलपांच्यासोबत त्यांचं सख्य आहे आणि कुठलाही कार्यक्रम असो, आपल्या सहकार्यासह त्या कार्यक्रमाला हजर राहण्याची त्यांचा स्वभाव आहे. अशा नितीन बाप्पा शेरखाने यांनी नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला टाटा करत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची साथ त्यांनी धरली आहे. त्यांचा पक्षप्रवेश साहजिकच मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जिल्हाप्रमुख सूरज साळुंके आणि इतर मुख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला आहे. नितीन शेरखाने यांच्या पत्नी आंबेजवळगा जिल्हा परिषद लोक गटाच्या गेल्या वेळीस सदस्य होत्या आणि त्या अगदी जिल्हा परिषद अध्यक्ष होण्या ह्याच्यापर्यंत त्यांचे पाऊल पडलं होतं. परंतु ऐनवेळी तानाजी सावंत गटानं ही राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी हातमिळवणी केली आणि शेरखानेताईंचं जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याचं स्वप्न भंगलं. साहजिकच त्याच वेळेसपासून नितीन शेरखाने थोडंफार हे होत होतं, पण जाता जाता त्यांनी अगदी जशी विरोधक करतात त्याप्रमाणेच खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यावर आरोप केले आहे. ते खोटं बोलतात, भुलवतात, भूलथापा देतात असं त्यांचं म्हणणं आहे. असो, चालत राहणार. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.